स्टार्ट.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव. हर हर महादेव.
श्री प्रती पंढरपूर.
श्री प्रती पंढरपूर पिंपळगाव हरेश्वर येथून आमच्या तरुणांची, आमच्यामध्ये प्रौढ व्यक्ती सुद्धा आहे, सर्व तरुणांची इच्छा झाली की आपल्याला सुद्धा कावड यात्रा काढली गेली पाहिजे. मग सहज एका दिवशी आम्ही ठरवलं, मीटिंग घेतली, कावड यात्रा काढायची. तर आम्ही आमच्या मीटिंगमध्ये ठरवलं की प्रती पंढरपूर पिंपळगाव नगरीमध्ये कावड यात्रा आणायची, तर भडगाव गिरणा नदीतून पाणी आणून पायी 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 चालत चालत पाणी, गंगाजल हे आपल्या हरेश्वर मंदिराच्या पिढीवर अर्पण करायचा, अभिषेक करायचा. ह्या मी ठरवलं सर्वांनी आणि सर्वांनी एकमुखाने होकार दिला. आम्ही सर्वांनी कावड यात्रा काढली आणि सुरळीतपणे ही कावड यात्रा आमची पार पाडली. आता आम्ही हरिहरेश्वर मंदिरावर अभिषेक करण्याची पुढची तयारी करत आहोत आणि आमचं मंडळ एकदम जोमानं दक्ष होतं. आणि जो वेळ आम्हाला 2, 2.5, 3 तासाचा, 3 वाजणार होते, तो आम्ही अवघ्या 1 ते 1:30 वाजेपर्यंत आम्ही गाठला. म्हणजे आमचा टायमिंग इतका उत्स्फूर्त होता, आम्हाला वाटत होतं की केव्हा आपण हे कावड गावामध्ये लोकांना दावू आणि केव्हा ते लोक म्हणतील की आम्ही सुद्धा पुढच्या टायमाला तुमच्याबरोबर येतो, अपेक्षा करतील बुवा, आम्हाला सुद्धा तुमच्यासोबत यायचंय. तर आम्ही उत्स्फूर्त झालो लोकांना सुद्धा दाखवायला की आम्ही कावड आणली. आम्हाला फार असा आनंद वाटतोय की आम्ही इतक्या लांबून कावड आणली. वाटत नव्हतं इतक्या लांबून येणार म्हणून, पण भरपूर आनंद.
चला. एक थांबा, एक एक लाईन घ्या. कावडवाले.
चला, बारीक पोरं पुढे.
कावडवाले लाईन घ्या. बाबा, हा, गाडी घे.
तू घे ना, तू घे ना. तू गाडी घे मारा.
एक, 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 एक. मग, आटक थांब दादू. दादू थांब. चला.
कृष्णा.
हर हर महादेव! हर हर महादेव! बम बम भोले! बम बम भोले!
हर हर महादेव! हर हर महादेव!
हरिहरेश्वर भगवान की जय. हरिहरेश्वर भगवान की जय.
भोले भोले भोले. हरे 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 हरे.
अरे भोले नमः शिवाय.
क्लिअर.
हरिहरेश्वर भगवान की जय.
घोषणा.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर.